मोसंबी क्रॉप सायन्स या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण मोसंबीच्या बागेमध्ये भेट देण्यासाठी आलो आहोत. तर हे जे शेतकरी आहेत त्यांनी मागच्या वर्षीपासनं या बागेमध्ये शेड्यूल चालू केलं आहे, त्यांच्याशी आपण बोलू. तुमचं एकदा नाव सांगा.
तुळशीराम भाऊराव डिगोळे,
पत्ता?
मुक्काम पोस्ट भालगाव, तालुका डिस्ट्रिक्ट छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगर. तर आपण ज्या बागेमध्ये उभे आहोत, हे झाडं जे आहेत मोठे, हे झाड किती आहेत आपले?
हे पाचशे आहे.
पाचशे आहेत. आणि इथून जवळचा जो प्लॉट आहे तो पाचशे आहे.
साईडला ते ते पण पाचशे आहे.
मला सांगा की मागच्या वर्षी आपण शेड्यूल चालू केलं, झाडामध्ये काय काय बदल दिसले आपल्याला?
हम्म. खूप बदल साहेब. झाडाची ग्रीनरी खूप वाढली, पाला खूप प्रमाणात वाढला आणि ग्रीनरीच्या बाबतीत तर चॅलेंजेस नाही समजा.
कारण हा बाग तुमचा तसा ठीक होता, पण तो जो बाग आहे जवळचा बऱ्यापैकी म्हणजे जवळपास पानांची संख्या त्याच्यात कमी झाली आणि सगळ्यात जास्त पाऊस चालू वर्षी झाला आपल्याला, भयंकर अतिवृष्टी झाली.
हम्म. हम्म. हो, थोडा पिवळा होता, पिवळा पिवळा होता. कमी झाली. बरोबर आहे.
आणि या अतिवृष्टीमध्ये आपण बहुतेक भागात पाहिलं, टी व्हीला पण बातम्या आल्या की गळ खूप झाली, अगदी अक्षरशः बागाच्या बागा खाली आल्या. तर या ठिकाणी आपल्या गळीची कंडिशन काय आहे?
गळ लगेच नाही साहेब, क्वचित एक अर्धी मोसंबी.
आज तारीख किती आहे? बारा ऑक्टोबर.
बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस.
म्हणजे बारा ऑक्टोबर आला आहे, म्हणजे दिवाळी एक दहा दिवस आली आता, आणि तरीही तुमची गळ नाही आहे.
हम्म. हम्म.
अगदी किती पाऊस आला तरी तुमच्या बागा चांगल्या आहेत.
हो,
तुमचं नाव सांगा एकदा.
मी ज्ञानेश्वर तातेराव डोईफोडे, मुक्काम पोस्ट भालगाव, तालुका जिल्हा संभाजीनगर.
तर तुमची जी बाग आहे त्या बागेला तुम्ही शेड्यूल घेतलं आहे आपलं, तर मागच्या वर्षीची आपली कंडिशन आणि चालू वर्षीची कंडिशन काय काय बदल तुम्हाला दिसला त्याच्यामध्ये?
मागच्या वर्षी ऑक्टोबरमध्ये त्याला एकही मोसंबी राहिलेली नव्हती.
ओके,
यावर्षी माल भरपूर आहे आणि समाधानकारक आहे. आणि जी पालवी यायची होती ती पालवी पण आलेली आहे. आणि जो मालाची जी कंडिशन आहे अजून थोडी हिरवीगारच कंडिशन आहे. अजून माल एक महिना तरी व्यवस्थित राहू शकतो. आणि गळ फार कमी झाली.
कमी झाली.
आणि गळीचं जे गीते साहेबांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं त्यामुळं आणि त्यांच्या शेड्यूलमुळं म्हणजे आम्ही पूर्णतः एका वर्षातच समाधानी आहोत. नाहीतर ही बाग बागेची कंडिशन अशी होती मागच्या वर्षी की हिला काढूनच टाकायची असं मनात शंभर टक्केच होतं.
पण गीता साहेबांनी मार्गदर्शन केलं आणि ते कमी खर्चात झालेलं आमचं शेड्यूल आहे. आणि त्यांचा असा आग्रह नाही की त्यांच्याकडूनच औषधं वगैरे घ्यायला पाहिजे, ते मार्केटमध्ये उपलब्ध आहे. पण कोणत्या वेळी कोणतं औषध वापरायचं, कोणतं बुरशीनाशक वापरायचं, कोणतं जैविक वापरायचं हे त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि ते वेळोवेळी व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हिडिओ कॉलने आणि पर्सनली कॉल करूनही ते मार्गदर्शन करतात.
आणि विशेष म्हणजे अं, या मार्गदर्शनासाठी अं, कोणताही चार्ज किंवा फी आकारल्या जात नाही, फ्री मार्गदर्शन अं, होतंय.
म्हणजे हा म्हणजे फी घेत नाही हे खूप महत्त्वाचं. आणि सध्याची कंडिशन काय माहिती आहे का की सध्या आपला जो मोसंबीचा जो शेतकरी आहे हा गळीमुळं आणि भावामुळं मेटाकुटीस आलाय बा.
हो,
अगदी मोसंबी काढण्याच्या मानसिकतेमध्ये बरेचसे लोक आहेत आणि त्यांच्याकडनं अजून फी घ्यायची आणि नुकसान अजून त्यांचं करायचं, तर ह्या गोष्टी न करता आता या ठिकाणी माझी एक चौथी पाचवी भेट असेल कदाचित जवळपास, म्हणजे वर्षातून एक पाच सहा भेटी होतात.
खरं आहे, बरोबर. हा आहे आहे, बरोबर बरोबर,
आठ महिन्यातच त्या तुमच्या पाच भेटी झाल्या. त्यामुळं म्हणजे असं आतापर्यंत कोणी मार्गदर्शन केलंही नाही. आणि <laughs> मला वाटतं गीते साहेबांना आमचा संबंध म्हणजे एका वर्षापासूनच आहे, पण असं वाटत नाही की आम्ही एका वर्षापासून सोबत आहे. असं वाटतं की आम्ही बरेच दिवस झाले आणि आम्ही आता बागेच्या विषयी तर म्हणजे चिंताच मिटलेली आहे. मी पहिल्याच वर्षी समाधानी आहे.
हम्म.
आणि तुम्ही जे आता बाग पाहतात की यांचं म्हणजे करायलाही कोणी नाही आहे आणि माझंही करायला कोणी नाही आहे, तर आम्हाला असं वाटतं की आम्ही आता मोसंबीच लावणार आहे पुन्हा, <laughs> जास्त प्रमाणात लावावी आणि मोसंबीचीच बाग व्यवस्थित येईल असं मग आम्हाला तो वाटतंय.
आता तुम्ही मला ना एक दोन वर्षापूर्वी कॉल केला होता बा, आणि तेव्हा शेड्यूल घ्यायचं आपलं थोडंसं राहून गेलं
खरं आहे. हो हो, काय म्हणजे अ, घेता घेता राहून गेला, बरोबर आहे.
राहून गेलं. मग आता कुठं जरी वाटतं का की आपण तेव्हा जर शेड्यूल घेतलं असतं
हम्म, हो, चुकलं म्हणून अ, मान्य केलं, कबूल केलं. मी प्रत्यक्षात तुम्हाला व्यक्त बी केलं होतं. <laughs> हं.
की आपण त्याच वेळेस घ्यायला पाहिजे होतं.
घ्यायला पाहिजे होता. हं.
म्हणजे निश्चितपणे जे शेतकरी आज मोसंबीमध्ये परेशान आहेत पहा की मोसंबीचे कंडिशन खराब आहे.
हं.
जर तुम्ही ज्या ज्या ठिकाणी नद्या होत्या त्या नद्याच्या परिसरामध्ये अगदी अक्षरशः ऐंशी टक्के गळ झाली काही लोकांची, बागेमध्ये पाणी गेलं आणि बहुतेक भागामध्ये चालू वर्षी गळ जास्तच आहे.
खरं आहे.
आणि शेतकरी बांधवांनो, कालपासनं भाव थोडे वाढले आहेत. एक चोवीस पंचवीसचे भाव काही सौदे आपल्या पैठण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये झाले आहेत. तर एक चार सहा दिवसामध्ये निश्चितपणे एक पंचवीस ते तीस अशी रेंज दिवाळीच्या आसपास आपल्याला भेटेल. आणि ज्यांच्या बागा पिवळ्या नाहीत, फळांची जे कलर आहे तो हिरवा आहे, त्यांनी अजून काही दिवस थांबायला हरकत नाही. फक्त ज्यांची गळ आहे, ज्यांना भाप आहे त्यांनी माल लवकर दिलेला चालेल. मग हे जे झाडं आहेत आपले, मागच्या वर्षी माल किती होता आणि चालू वर्षी किती आहे आपला?
हं. मागच्या वर्षीपेक्षा अं, दीडपट माल आहे साहेब. आपण उधाडा सौदा असल्यामुळं ए टू झेड पण आमच्या आम्ही एक सर्वे केला तर मागच्या वर्षीपेक्षा अं, दीडपट माल आहे.
हां हां दीडपट माल आहे.
तीसच्या आसपास अं, टन निघाला होता मागच्या वर्षी.
ओके,
तर चाळीस प्लस माल आहे, पंचेचाळीस ॲव्हरेज माल धरा.
चाळीस पंचेचाळीस टन माल निघेल. अं, याचं कारण काय माहिती आहे का की झाडाची कंडिशन खूप खराब होती आणि तो जो पाचशे झाडाचा प्लॉट आहे ना, अक्षरशः म्हणजे त्याच्यामध्ये पानं नव्हतेच आणि जशी हळद लागते तसे झाडं पिवळे त्या ठिकाणी होते पहा.
हो हो हो, याच्यापेक्षा पण भारी बनलेला आहे तो भाग.
तो बाग तोही दाखवू आपण नंतर, पण खूप छान बाग तो बांधला बा आता की हा बाग मुळात थोडासा चांगला होताच आपला.
हो. हम्म. हम्म. हम्म.
मग तुम्ही अं, हे जे शेड्यूल केलं आपलं, अं, समाधानी आहात का
शंभर टक्के.
तुम्ही?
शंभर टक्के समाधानी आहे. आता आम्हाला तर असं वाटतंय की म्हणजे उत्सुकता आहे की माझा जो कंडिशनच नव्हती माल धरण्याची, पण त्या झाडांनी शे- यांच्या शेड्यूलमुळं खत व्यवस्थापनामुळं माल पकडलेला आहे. आता तो माल किती टन भरतोय ही पाहण्याचीच मला आता एक उत्सुकता आहे.
उत्सुकता आहे. हा.
विशेष म्हणजे आपण याच्या अगोदर बी खर्च करत होतो बागाला, पण हे खर्च करण्याची पद्धत आपल्याकडून थोडी काही चुका होत होत्या.
हम्म. हम्म.
खर्चामध्ये एवढं काही वाढ झालेली नाही आपल्या. सांगायचं विशेष म्हणजे खर्च एक्झॅक्ट थोडा बहुत फरक पडला असेल तितका मला हरकत नाही, पण वेळ म्हणजे योग्य सल्ला आणि योग्य मार्गदर्शनामुळे
हम्म, हम्म, हम्म. हम्म. आणि झाडाची कंडिशन बदलली हे खूप महत्त्वाचं आपल्यासाठी.
खूप महत्वाचं, खूप महत्वाचं.
हम्म.
झाड जर जगलं तरच त्याला माल येईल ना.
हम्म, हम्म, हम्म.
झाडाची म्हणजे ग्रीनरी त्याला इतकी आता सध्या की म्हणजे एकदम पूर्ण समाधानी आहोत, पूर्ण समाधान.
आणि माल पूर्ण पूर्ण सारखा माल आहे ना, एक पण फळ तुम्हाला अलग क्वालिटीचं वाटणार नाही.
हम्म, हम्म. हम्म.
हे बघा, कोणत्या पण झाडाला गेला तर तुम्हाला एक्झॅक्ट पूर्ण हाच माल दिसेल, हिरवागार माल आहे.
म्हणजे एकदम म्हणजे एक नंबर क्वालिटीचा माल या ठिकाणी बाबा.
हो.
आणि अं, सगळ्याच झाडामध्ये अं, जवळपास माल चांगला आहे आपला.
हे बघा, पूर्ण झाडामध्ये असाच माल आहे. मालाची साईज बघा आणि क्वालिटी बघा.
हम्म, ही फिनिशिंग पाहिजे.
या इकडं एक मिनिट सर, पूर्ण माल साईज सेम आहे.
आणि पोटामध्ये माल आहे पहा.
हम्म. पण अरे एक पण झाड भेसळ नाही याच्यामध्ये.
हम्म.
प्लॉट सर्व शंभर टक्के असंच आहे.
साईज पाहिजे.
हे बघा माल
किलोमध्ये किती मोसंबी बसेल या?
चार.
तीनच, हा तीन तीनच बसेल.
चारच्या वर नाही बसतो रे.
साईज खूप आहे पाहिजे एक.
हम्म. हे बघा,
हम्म, हम्म.
कोणती पण मोसंबी सारखीच आहे ना, एक पण फळ छोटं मोठं दिसणार नाही तुम्हाला.
हम्म, हम्म.
संपूर्ण झाडाला माल आहे.
म्हणजे सगळे जे झाड आहेत ना आपले, अं, जे पहिले पिवळे होते ते चांगल्यापैकी त्याची कंडिशन आता या ठिकाणी आपली बदलली आहे पहा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आज मी काय अंतर का?